जिल्हा परिषद शाळा जरंडी येथे शाळेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. शहापूर तालुक्यातील जरंडी जिल्हा परिषद शाळा येथे गोदरेज कंपनीचे राजेश सावंत, राजेंद्र मांजे व मित्रपरिवार यांच्या वतीने जिल्हा परिषद शाळा जरंडी येथे भेट देऊन शाळेतील विद्यार्थ्यांशी संवाद साधत विद्यार्थी व विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्य वाटप केले. या कार्यक्रमाला उपस्थित ग्रुप ग्रामपंचायत धामणी सरपंच सौ सुगंधा अशोक वीर, श्री अशोक बाळू वीर, माजी सरपंच तथा सदस्य श्री भारत मांजे, सदस्य श्री एकनाथ महाराज मांजे, श्री गजानन म्हस्कर, सौ प्रमिला मांजे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक आमले सर यावेळी उपस्थित होते.
गोदरेज कंपनीचे राजेशजी सावंत साहेब, अजयजी पवार साहेब येऊन या ग्रामीण भागामध्ये अशा जेव्हा कार्यक्रम आपण करता आणि विद्यार्थ्यांना एक प्रोत्साहन म्हणून आपण जे एक ही वस्तू देता, त्याचा खूप मोठा आनंद त्यांच्या गगनात मावत नाही. अशा पद्धतीचं कार्य आपण करता. आपल्या कष्टातला थेंब म्हणजे आपल्या जो आपण काम करतो आणि त्या काम करण्यातले आपण पगार घेतो, त्या पगारातला शंभर रुपये कमीत असेल तर त्याच्यातले पन्नास रुपये तुम्ही ह्या शैक्षणिक कामासाठी लावता. हा फार मोठा तुमचा सिंहाचा वाटा आहे आणि तुमचं फार मोठं मन आहे का अशा पद्धतीचं काम तुम्ही या ग्रामीण भागामध्ये, या जरंडी गावामध्ये येऊन या विद्यार्थ्यांना करता. हे आमचं परमभाग्य आहे का अशा पद्धतीचे आपल्यासारखे थोर व्यक्तिमत्व आमच्या गावाला लाभले आणि अशा पद्धतीचं काम आपण एक निश्चित करता. आमच्या जरंडीच्याही मुलांना आपण अतिशय सुंदर प्रकारचे द यावर्षी आपण साहित्य वाटप केलं आणि नंतर किती चांगलं वाटप केलं त्याला हे नाही, पण एंडिंगला म्हणजे जेव्हा आता दोन तीन दिवसापूर्वी शाळा भरली आणि आपलं साहित्य एकदम वेळेवर परफेक्ट या ठिकाणी विद्यार्थ्यांना पोहोचलं, त्याबद्दल मी तुमचं खूप खूप मनापासून आभार मानतो.